नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग मोक्षदानी स्वतंत्र ज्ञानप्रधान हे शास्त्र ये तुलाले दुजी सूत्र उभारिले. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा ओवी क्रमांक एक हजार चारशे छत्तीस. भगवंतांच्या गीतेवर ज्ञानेश्वरांनी केलेलं निरूपण पुरं होत आलं आहे. आता गीतेच्या एकेका अध्यायाचं सारतत्व ज्ञानेश्वरांनी समारोपादाखल सांगितलं आहे. पहिल्या अध्यायात गीताशास्त्राची प्रस्तावना आली आहे. सांख्यशास्त्राचा अभिप्राय थोडक्यात स्पष्ट करावा असा दुसऱ्या अध्यायाचा विषय आहे. अर्जुन युद्धभूमीवर उभा आहे. आप्तस्वकीय आणि आचार्य समोरच्या शत्रुपक्षात आहेत. आपल्याला त्यांच्याशी लढायचं आहे या विचारानं तो खिन्न झाला आहे. अर्जुनाच्या विषादाचं कारण किरकोळ किंवा वरवरचं नाही, त्या विषादाची मुळं खोल गेलेली आहेत हे श्रीकृष्णांच्या ध्यानात आलं. मग त्यांनी अर्जुनाला उपदेश केला. जीव, जग आणि जगदात्मा यांचं स्वरूप समजावून सांगितलं. त्यानिमित्तानं ज्ञानाला पायाभूत ठरणारं जे सांख्यशास्त्र त्याचा अभिप्राय भगवंतांनी दुसऱ्या अध्यायामध्ये स्पष्ट केला. गीताशास्त्रामध्ये प्रामुख्यानं ज्ञान सांगितलेलं आहे. ज्ञानवर्णन हाच गीतेचा विषय आहे. जीव अज्ञानाच्या बंधनात सापडलेला असतो. त्या बंधनातून जीवाला सोडवावं आणि मोक्षाचं दार त्याच्यासाठी उघडून द्यावं हे काम व्हायला हवं. एकटं गीताशास्त्र हे काम करायला समर्थ आणि स्वतंत्र आहे अशी अर्जुनाची खात्री या दुसऱ्या अध्यायामध्ये पटली आहे. गीतेचा पहिला अध्याय हा अर्जुन विषाद योगाचा अध्याय आहे. दुसऱ्या अध्यायात अर्जुनाचा हा विषाद नाहीसा झालेला नाही, पण त्याच्या मनाची खिन्नता संपावी यासाठी भगवंतांनी त्याला सांख्ययोग, कर्माचा महिमा, बुद्धियोग आणि स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगून स्वधर्माचं आचरण करण्याचा आग्रह केला आहे. हे निरूपण बंदिस्तपणानं ज्ञानेश्वरांनी मांडलं आहे. मानवी जीवन हेच एक कुरुक्षेत्र आहे. नाना प्रकारचे विकार हे माणसाचे शत्रू आहेत. त्यांचा बिमोड करून स्थितप्रज्ञाची अवस्था आली पाहिजे. अर्जुनाचा मोह नष्ट व्हावा यासाठी श्रीकृष्णांनी धर्मकीर्तनाला सुरुवात केली ती दुसऱ्या अध्यायापासून.